अरे ठीक आहे, डेपुटी आहेत का?
का नाही राव राव रे दिलेले, बोला ना.
रावरेल गेले? काय नाही,
ते काम होतं का?
हा काम होतं, पण आता ते राहुरील गेले म्हणल्यावर काय राहू दे, आल्यावर सांगेल मी.
बोला ना. मी येतो ना, काय करायचं?
नाही नाही नाही, काय नाही, डेपुटीकडेच काम होतं माझं.
बरं बरं.
जा सजना तुझको.
अरे काय झालंय, गाणं बिणं म्हणून राहिलं तू?
एकटा होतो नाही, बरोबर राहिलो होतो, मग म्हणलं आपलं गाणं.
बर बर, कस काय चाललं तुझं?
मजेत चाललंय. तुम्ही लय आज उदास उदास दिसतात हो.
नाही तसं नाही, पगार पाणी झालं का?
मग झाला माझा पगार काल, परवा परवा दिवस झाला पगार.
झाला का?
हा.
मग जरा 1000 रुपये देतो का?
तुम्हाला?
हा.
आणि मी देणार नाही असं वाटतंय?
हा,
देतो. तेरे
काय पोराचे पैसे आले नाही ना अजून,
हा हा हा.
त्याच्यामुळे.
मग पाटील नाही होय पोरांनी?
नाही ना.
चालते ना मग, नका पाटील ना, जाले असल्यावर काय टेन्शन घ्या धरा.
हा ते तर आहेच.
<laughs>
आयला तू काय थट्टा लावली का रे?
काय थट्टा आबा, मी तो
मग नसते द्यायचे ना म्हणलं असताना नाही आहे तर मी का बसलो असतो, पण हे काय उगाच अच्छा थट्टा नको करीत जाऊ तू.
थट्टा कायची, मी तुमच्या सारखाची हे दाखवायचं होतं. असं जर तुम्हाला सांगितलं असतं तुम्ही नाराज झाले असते जालेहून, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवलं. हे बघा ना, तुम्हाला काय चाष्टा करतोय का? आहे का खिशात दमडी? आहे का माझ्या खिशात दमडी सुद्धा नाही आणि कोंबडी नाही पोटाला.
बरं असू असू दे, असू चाल चाल, बघतो आता डेपुटी.
हा श्याम्याकडं काय नेमकी काय लागत होते पैसे?
अरे मला आहे ना किराणा भरायचा होता, तर श्यामेची मागच्या महिन्याची बी उधारी आहे, आता या महिन्याची उधारी पडली तर बरं वाटत नाही, आणि ते किराणा बी आणूशी वाटना मला.
हा.
आता बघतो डेपुटी आहे का,
अहो श्याम्या तुम्हाला किराणा देईन ना, तुम्ही काय गावाच्या बाहेरचे आहेत काय?
कस काय देईन, पहिलीच उधारी आहे त्याच्यावर.
त्याला सांगायचं पोरांना पाठिले माझ्या पैसे, माझ्या पोरांना पाठिले ना मी लगेच तुम्हाला पैसे देऊन टाकीन. हा सांगा.
असं म्हणतो तू?
हा जा बिंदास दाडशिवानी. आणि रगडून म्हणा श्याम्याला.
जाऊ चाल.
हा जीपच्या म्हटली तरी हटू नका. उठा.
अरे भगवान, आ देवा, येवकर झालाय.
म्हातारपणात उठता येत नाही वा आबाला.
अरे गुडघे दुखू राहिले रे बाबा आता, लय गुडघे दुखत आहेत, कांबार बी दुखायला लागलाय.
हम्म.
च्या कोलाहलातही तुझ्या पावलांचा ओळखीचा आवाज कानावर पडला.
शामराव शेठ काय चाललंय?
काय नाही, कविता दिसली पेपरात, वाचत होतो वाचताना सवाल.
बर काय नाही आलतो, यादी कर ना जरा किराण्याची.
काय म्हणता आबा? बरं बरं, लगेच.
सांगा.
1 किलो शेंगदाणे,
शेंगदाणे 1 किलो,
साबुदाणा 1 किलो,
साबुदाणा 1 किलो,
साखर 1 किलो,
साखर 1 किलो,
तूप
तूप
अर्धा किलो तेल
अर्धा किलो तेल,
आणि मिरची हळदीचे पुडे करून टाक 50-50 ग्रॅमची.
मिरची 50 ग्रॅम, हळद 50 ग्रॅम. हां अब हे निरमा वगैरे काही आहे?
हा निरमा आहे.
कपडे साबणी?
कपडे साबण हा 1 कर.
बरं, कपडे
ती मागची दिली ती चांगली होती बरं का.
हा ना, मग तीच करतो मग.
हा तीच दे.
चल बरं, अजून काही डाळी बिळी काही?
हा अरे मीठ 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 कर मीठ.
अरे मीठ तर महत्वाचं राहिलं आबा, मिठाशिवाय काय आहे?
हा ना हा ना हा ना.
मीठ.
हो डाळी आहे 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 आहे.
हा, डाळी काही? हरभरा डाळ, तूर डाळ आहे सगळं? बरं बरं. भांडे साबण?
भांडे साबण, भांडे साबण हा एक दे. आणि हा चहा पावडर दे. साखर तर घेतली पण चहा पावडर राहिली.
अरे हा हा, चहा पावडर पावशेरचा करू का?
हा ना
म्हणजे महिनाभर ताण नाही.
हा कर.
चाल, चहा झाला पावशेर.
तुला बरोबर अंदाज आला माझा.
<laughs> नाही आता हे आबा लागणाऱ्या गोष्टी आहेत किराण्यातला. काय होतं, समोरचा माणूस विसरायचा, आपल्याला सगळं आठवण करून द्यावा लागती.
नाही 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 हा तसं तू चांगला माणूस आहे.
व्यवसाय शेवट आमचा आहे की नाही? <laughs> बडीशेप वगैरे काही? बडीशेप हा नको का?
बडशेप बडशेप नको.
बरं ठीक, करू फायनल मग.
बेसन बेसन
बेसन किती करू? अर्धा किलो?
मी तेच आठवत होतो काय राहिलं राहिलं म्हणून. बेसन
हा हा हा, बेसन नका म्हणू, <laughs> डाळीचं पीठ म्हणा, बेसन घरी गेलो करा.
मग डाळीचं पीठ
<laughs>
तेच मी आठवत होतो बरं का, मला आठवणच.
बर ठीक आहे. पिशवी आणली तुम्ही?
अरे तांदूळ कोणते आहेत तुझे?
अरे हा, तांदूळ कोणता करू सांगा? सगळे आहेत.
सगळे आहेत का?
हा, मोकळा होणारा, चिकट होणारा?
नको नको, चिकट होणार नको.
मोकळा देऊ मग?
हा बेसन आज रात्री बेसन करायचं आणि त्याच्यावर मोकळा मोकळा.
बर बर बर, मोकळा भात चालेल चालेल, ठीक आहे.
ये जेवायला.
हा ये ना बस मग.
हा आणले ना
पिशवी आणली दे. 1 किलो चहा पावडर. काय म्हणले आबा? आबा
ते साबुदाणा तिथं.
हा नाही, साबुदाणा घेतला आबा. हा बेसन राहिलं तुमचं.
हा
बेसन, साबण एक. हा आबा, ते कोलगेट कोणतं देऊ तुम्हाला? राहिलेलं यायचं यादीत.
न कोलगेट नको नको, कोलगेट नको.
बर बर बर, ठीक आहे, चालतंय.
हा अरे हा एक बिस्किट पुडा दे.
आणि हे काही बिस्किट बिस्किट काही? बर बर चालतं. शुगरचाच द्यावा लागेल ना तुम्हाला?
हा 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 हा
बिगर शुगरचा आहे की नाही आपला? बर बर बरं आबा, झालं सगळं. अहो ते खरं आपलं काळे मामाचं राजकिंग फारसन दिलं तुम्हाला, देऊ का मागच्या वेळेस?
नाही नाही ते आहे अजून.
हाय होय, संपलं नाही?
हा चांगलं आहे बरं का.
संपलं नाही पुढं अजून तो?
नाही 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 चांगलं आहे. हा एकटा माणूस किती खाणार ना ते.
हा क्वालिटी कसं काय पण?
एकदम मस्त आहे, सॉफ्ट आहे.
हा हे लय सॉफ्ट आहे ते. बरं बरं चालतंय. हा हे घ्या.
हा चांगलंच वजन झालं रे श्यामा.
हा मग आता बरं आबा, आपले पाठीमागचे आहे ना 3738 रुपये हा, आणि आताशे 1540 झाले.
बर ठीक आहे ना, लिहून ठेव ना, लिहून ठेव हे पण,
हा म्हणजे
हे बी पैसे लिहून ठेव ना, पैसे आल्यावर देतो ना तुला.
आबा आत्ताची लिहून ठेवली मी, मागचे द्या ना.
हा हा, अरे पैसेच नाही आले अजून, पोरानं पैसे नाही पाठवले तर ते आले आले देऊन टाकतो, तू दोन्ही उधारी देऊन टाकेल.
नाही ना आबा, असं नाही करता यायचं ना, या महिन्याचे तरी तुम्हाला द्यावं लागतील ना.
अरे पण तू यावेळेस मी तुला कधी ठेवले का तुझे पैसे?
नाही तर तुम्ही ठेवले नाही बरं का, तसं नाही, पण काय होतं मला बी काही बंधन असतात ना.
मग हा
एक महिनाभर मी तो आता मला सांगा, मी सांगा, मी तुम्हाला मागच्या कलमीला काही बोललो का महिनाभर?
ठीक आहे ना, महिनाभर.
नाही ना,
अरे हा बाबा, पण मी बी कधी पैसे ठेवले का तुझे?
नाही
मी आले आले पैसे दिलेले ना तुला, कधी कधी तर पहिल्यांदा बी दिलेले आहेत.
नाही, पण तसं नका करू आबा, ऐका, तसं नका करू, तुम्ही मला पैसे द्या, हे द्या किंवा मागचे द्या, कुठले तरी द्या मला.
अरे अरे पोराकडून राहिले पैसे, मी आले आले देतो ना तुला.
आबा तर पोरात सांगून मला काही उपयोग आहे? मला जमणार का सांगून? सांगा बरं पोराचं, तो तुमचा प्रश्न राहिला, पोराने पाठवले नाही पाठवले, मला तर किराणाचे पैसे द्यावे लागतात ना.
हा देतो ना तुला, एक दोन दिवस तर थांबशील ना,
मग नाही नाही आबा तसं नाही, मला आता पैसे द्या तर किराणा घेऊन जा, नाही तर मग नेऊ नका. हा द्या ते किराणा.
तर किराणा घेऊन जा.
हा हा नाही द्या इकडे ते.
अरे श्यामा ऐक, देतो तुला पैसे.
अहो ऐकायला आबा, मी ऐकलं ना, मी महिनाभर काही बोललो की तुम्हाला मागच्या पैशाला काही बोललो नाही मी, हे पैसे मी लिहून ठेवतो हे बी म्हणलं तुम्हाला, पण मागचे
तेच तेच सांगतो मी तुला की मी कधी पैसे ठेवले का तुझे?
अहो मी थांबलो ना तुम्हाला एक महिनाभर काही बोललो का मागच्या पैशाला? पण आता मला सांगा, आता दोन कलम नाही, तसं नको, द्या इकडे आबा.
मी
ते काय होतं ना, उधार करतच नाही मी.
एका वेळेस बी नाही होणार.
थांबलो ना आबा मी, नको राहू दे, द्या म्हणजे पिशवी देतो मोकळी करून.
काय काय श्याम आहे तू श्यामराव.
नाही आबा मला तसं नाही, भावनिक करू नका. ही पिशवी धरा तुमची, मला नाही देता येणार. हे धरा पिशवी तुमची.
ठीक आहे, आता तुझी मर्जी. वेळेला महत्व असतो बाबा.
या आबानी वेळे कुठं करायला लावला बाबा, आधी पैसे घ्यायला पाहिजे याच्याकरता गिरायक गुगल लावा लावी सामान सगळं आता.
ओ शामराव, काय करताय?
अगं काही नाही, हे आपल्या आबा नाही का, त्यांनी किराणा भरला होता आता तुला सांगतो, आणि पैसे नाही द्याय ना. मी म्हणलं नाही भाऊ, पैसे नसले ना मग किराणा नाही आपल्याकडून. मी लगेचच मोतून घेतला किराणा.
हा ना, हाय का शामराव, तुम्ही का दाढी कटिंग केली काय?
मग काय,
लयच भारी दिसताय आज.
होय भारी दिसतोय.
हा ना, इतकी चिकनी चिकनी दिसताय आज, एकदम सगळा उजेड तुमचाच जसा,
अयो खरं होय.
लयच भारी दिसताय. बरं ऐका ना, मला किराणा लागत होता हो.
हा अगं मग सांग ना काय पाहिजे तुला, दुकान तुझीच आहे.
हो पण तुम्ही त्या आबांना किराणा दिला नाही, पैसे नव्हते तर मग माझ्याकडे पण पैसे नाही बरं का द्यायला.
अगं तुला कोणी पैसे मागितले, तू तसाच घेऊन जा.
अहो तसाच घेऊन जा, म्हणजे मी नंतर पण देणार नाही.
मी कुठं पैसे मागितले तुला सांग बरं? तू देऊच नको पैसे, बास का? अगं दुकानात तुझी आहे सुगंधा.
खरंच होय शामराव?
मग हा
भरली या मग यादी. लिहा, 5 किलो साखर, 1 किलो शेंगदाणे.
साखर 5 किलो, मी काय म्हणतो, कशाला यादी करत बसायची, सगळं थोडं थोडं देऊन टाकतो ना तुला 2 महिन्याचं, आहे की नाही?
बर तसं करा मग. हा
मग पिशवी आणली की तू?
नाही, हा पिशवी पण नाही आणली हो आता.
बरं जाऊ दे, नको काळजी करू, मस्त दुकानात पिशवी आहेत आमच्या.
अगं बाई, आता काही टेन्शनच नाही. झालं का हो?
हा झाला सगळं बरं.
द्या. अयो लई जड आहे हो.
जड झालाय ना?
हा ना.
बरं बरं दे इकडे माझ्याकडे तू.
तुम्ही चालता घेऊन?
मी करतो ना पोच तुला घरी.
हो नका द्या इकडे, जाते मी घेऊन. तुम्ही कुठे?
अगं जड येते.
नाही नाही जाते मी घेऊन.
अगं ऐक तर, जमन ना?
नाही नाही जाते. हा
अरे देवा, हिला बिस्किट द्यायचे राहिले. एक काम करतो, मीच घेतो आणि नेऊन देतो बिस्किट पटकन. आता हिला कोणते पार्ले.
आबा लय शांत बसले, काय झालं?
बसलो.
नाश्ता पाणी झाला का?
हा केला, आज बाहेरच केला होता.
बाहेर का बरं?
नाही, असंच मूड आलं होतं.
मूड होता बाहेर नाश्ता करायचा का घरात किराणा नव्हता?
तुला कोण सांगितलं?
किराणा नव्हता ना? हे जरा हा किराणा. हा
तुला कोण सांगितलं?
मला कोणी सांगायची काय करायचं? जरा हा किराणा राव.
सुगंधा, अगे बिस्किट राहिले होते ना विसरून.
हा द्या इकडं, हे घ्या हे बिस्किट पण.
म्हणजे
मी किराणा आबांना दिला.
आपण का बरं दिला?
का बरं दिला म्हणजे?
अगं किराणा मी तुला दिलाय.
तुम्ही मला दिला ना, मग माझा प्रश्न मला काय करायचं?
हा मी तुला दिला. असं कसं काय? मी तुला प्रेमाने दिला.
मग मी त्याच प्रेमाने आबांना दिला.
असं कसं काय दिला? हा किराणा मी तुला वापरायला दिला होता, त्यांना द्यायला नव्हता दिला. आणि इकडे तू किराणा
अहो शामराव, तुम्ही मला किराणा वापरायला दिला होता ना, मग मला खायचा का वापरायचा ते मी बघा ना, म्हणून मी आबाला दिलाय.
हा तुला दिला होता मी.
राहू दे, तुम्ही सोडा.
नाही हे नाही चालणार, दे इकडे ते, मी माझा घेऊन जातो.
अहो कसं काय चालणार नाही? तुम्ही आज काय करता हो?
अहो ते फुकट येतं का ते?
नाही नाही सोडा शामराव, सोडा पिशवी ती तुटान ती.
सोडा कसं काय? अजी
काय गडबड चालली रे?
अहो पहा ना डेपुटी. हा
कम काय कम पिशी उडी?
पहा बरं डेपुटी, तुम्ही हिला पटतं का हे?
हा
अहो मी हिला किराणा वापरायला गेला, ते कुशाला आबाल देऊ राहिली.
हा
बरं मी काय म्हणलं, तिला पैसे नको देऊ, फुकट दिला. तिला फुकट भेटला, ही लागली गावभर वाटायला. योग्य आहे का हे?
का हो सुगंध आहे कमून देत आबाला?
अहो डेपुटी, मी रस्त्याने चालले होते, सहज माझं लक्ष गेलं यांच्या दुकानाकडं, तिथं आबा किराणा घेत होते. अहो पैसे नव्हते म्हणून यांनी किराणा वापस घेतला आणि रिकामी पिशवी त्यांना करून दिली.
अरे गोरटेले, का रे कमून किराणा माग घेतला आबाचा?
अहो तसं नाही डेपुटी.
मग कसं?
अहो आबाची आहे ना गेल्या वर्षी महिन्याची उधारी होती आणि परत ह्या बी महिन्याची उधारी, म्हणून मी त्यांना म्हणलं कुठली तरी एक उधारी द्या आणि किराणा घेऊन जा.
अरे पण जर पैसे असते तिने काय ते उधार दिली नसते का? अशी काय उधारी होती? आणि आबा काय भानगड, का पोराचे पैसे आले नव्हते काय?
अरे डेपुटी पैसे आले नाही पोराचे, त्याची बी काय अडचण असेल. मी शंकराच्याकडे गेलो होतो, शंकरा देतो मला पैसे.
हा
मग साधा भाऊच्या इथं गेलं, ते साधा भाऊ नगरला गेले आणि तुमच्याकडे बी आलो तुम्ही. तुम्ही नव्हते घरी.
मग मला फोन बिन करायचा ना, एवढं काय लगी.
आयला श्याम्या,
जाल्याकडे गेलो मग मी, जाल्याकडे पैसे नव्हते.
हा जाल्या काय जाल्याकडे का पैसे असते खिशात.
माझ्याकडे पैसे नव्हते पण श्याम्या तू मित्र नाही राव, म्हातारा माणूस आहे नाही तर तू आबाच्या दारात पडल्यावर राहतो सदांकदा. आबा तुला दुखण्या भाण्याला मदत करीत असते. एक बाई नाही दिसली तिला लगेच फुकाट देऊन टाकलं. आलते ना आबा, द्यायचे ना त्यांना बी उधार. काय मिळाला असता का एक दिवस दिला असतं तर.
बघितलं ना डेपुटी, अहो नुसते दोन शब्द मी गोड गोड काय बोलले तर मला जेवढा आबांना दिला ना का त्यापेक्षा जास्त किराणा मला दिला. आणि तेवढंच जर पहिला होता तेवढंच आबांना दिला असतं तर काय बिघडलं असतं? अहो काय गावामध्ये राहायच्या लायकीचे, गावातल्या लोकांची मदत नाही करू शकत तर.
श्यामा हे जाल्याचं काहीतरी घे. अरे खिसा मोकळा आहे त्याचा, पण चार दोन चांगले शब्द तुला सांगून गेला. अरे तुझ्याकडे आहे म्हणून माणूस येते ना तुझ्याकडे. तुझं किराणा दुकान नसतं तर कशाला ते आबा आले असते.
हा ना,
आणि काय होतं रे गावातल्या म्हाताऱ्याला काय ओली दिली केलं तर? हा तुला अंगा खांदूर वाढलेला आहे त्यांच्या. हा आणि मी बघत नाही का तुला जावा दुखणं काही दुखायला व्हायला लागलं का, आय आबा मला आयुर्वेदिक उपचार सांगा. अरे तुझ्या मुळे त्याला ह्या माणसाने हाताने बलम लावलेला आहे, तेही सरला का तू? तुम्हाला सांगायला लागला. हा किती झाले ते पैसे तिचे?
3000.
हो डेपुटी पैसे नको मला.
तुला कोण देत आहे पैसे? तुला कोण पैसे देत आहे? मी आबाला देऊ राहिलोय, तुला सारख्याला पैसे बी देणार नाही मी.
कोरोनामध्ये असे करोडपती मेलेत, फक्त माणुसकी जपत जा थोडंफार.
हे बघ, हे 5000 रुपये येतं त्याचे काय 3000 रुपये झाले त्याला द्या. आणि जेव्हा तुमच्या पोराचे देऊन तेव्हा द्या, नाही तर मला देऊ बी नका.
डेपुटी चुकलं म्हणलं ना मी या.
नाही नाही नाही
आबा राहू द्या
पैसे घे ते,
पैसे घे.
पैसे, ते किराणा बी राहू द्या आणि पैसे बी राहू द्या आबा, आल्यावर त्या नंतर पोराचे.
नाही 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 पैसे घे हो, पैसे घे.
अहो डेपुटी ऐका ना तुम्ही.
घे पैसे, पैसे घे.
अरे पैसे घे, मला मला सन्मानाने राहायचं बाबा, मला असं नाही जागायचं.
अरे हे जुने लोक आहेत ना बरं का, हे ना हे तो थोड्या करता पैसे करता आत्मसन्मान इकडे नाहीत.
हा बघ
तुझे पैसे आहे ना जरी पोरांनी नसते पाठवले ना, कुठून ना कुठून काहीतरी करून त्या माणसाने पैसे आणून दिले असते तुला. आणि इथून पुढे जरा गावातले माणसं ओळखायची शिक.
हा यांच्याकडे
राहू दे आबा, मी सोडतो तुम्हाला घरी.
माणूस आहे ना असं कोणी कोणाला हे करीत नाही, जर अडचणीत आला तरच आणि हक्काच्या माणसाकडेच मागत.
चला.
त्याच्यामुळं गावातल्या लोकांना भाऊ मदत कर. हा परगावचा असतं तर ठीक आहे बाबा, बाहेरचा ओळखीचा नाही. हा आज नव्हते देतच ना माणूस.
नाही डेपुटी, यांच्या दुकानात आहे ना जाणंच नको आता परत.
त्या सुगंधाताई चांगल्या ना. आणि काय रे बाई माणूस जर थोडं गोड बोललं पागळलं तर लगेच पैसे देऊ नका, लगेच गेला.
हा
अरे कुठल्या याच्यात राहतो तू? हा
माफ करा ना डेपुटी, आता इथून पुढे नाही वागणार असं मी, चूक झाली माझी.
अरे आम्ही कोण तुला माफ करणार नाही, तुला बोलून तरी आम्ही काय करणार आहे?
सुगंधा खरंच चुकलो मी.
माप नसतं याच्यात, मापाचं काय नाही. तू काय केलं माहितीये का, दुसऱ्या माणसाचं माप काढलं.
चला आबा.
मित्राच्या नावाला तो कलंक लावला, कलंक. चला आबा.
आता इथून पुढे एक लक्षात घे, पैसा कुठं जात नाही गावातला. आबा थांबा, पैसा कुठं गावातला जात नाही, पैसा येत असतो, माणसावरती वेळ असते, आज न उद्या पैसा येऊन जात असतो. त्याच्यामुळे गावातल्या आडल्या नडल्याला ना थोडीफार मदत करत जातो किराणा दुकाने. हा जर खरोखरच एखादा चाप्टर आहे किंवा एखादा देणारच नाही दरबारला तुला फसू, त्याला नको देऊ. पण एखादा ओळखीचा आहे, म्हातारे माणसं आहेत, काहींचे पेन्शन चालू असतात, काहींना उशिरा पेन्शन आहेत, काहींचे पोरं नोकरीला असतात, काहींचे पगार होत नाहीत. हा कशाला एवढं हे करायचं? त्याच्यामुळे बाबा इथून पुढे ना जरा हे करून वागत जा. आणि बरं का मंडळी, तुमचं बी असं कुठं तुमच्या गावामध्ये कोणी जर असं माणूस अडचणीत असेल, खरंच त्याला गरज असेल तर मला वाटतंय की थोडीफार मदत केल्याने काही होत नाही.
चला आबा चला.
त्याच्यामुळे इथून पुढे एखाद्या अडचणीत असेल माणसाला मदत करा आणि असे प्रसंग येऊ नका देऊ, कारण की आपल्या गावातला माणूस असतो, आपल्यात राहणारा असतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती अशी वेळ आली नाही पाहिजे, एवढीच आपल्याला विनंती आहे. धन्यवाद.
इथं बघणार आहे, ठीक आहे.
हा
हा मग तो एकटाच काढायचं का लगेच?
भारी आला राव. ओ आता माझ्या एकट्या साडा ना. हा
एक मिनिट.
अय श्याम्या काय करतो?
हो ते आवाज
अरे इकडे बघ, समोर समोर दिसा ना का तुला मी?
समोर?
हा.
अरे किती कोणीच नाही. ठीक आहे, तुला दिसतंय कोणी?
तोंड दिसत आहे.
अरे आवाज तर येतोय, आला तो आपण दिसायला कसा तू?
ए नको चाष्टा करू राव, यायला अशी कुठं चाष्टा अशी ती काय. चल श्याम्या, आपल्याला जायचं फाट्या फाटक्यास.
अरे पण तू दिसायला तयार नाही, कुठं जायचं फाट्यावर?
आज थोडी राव.
अरे पण तू हाय कुठं? काय
हाय कुठं म्हणजे? ए यार समोर आहे, कस काय दिसा ना तुम्हाला?
समोर आहे?
हा.
अरे जायला खरंच दिसा ना तू.
ए नको चाष्टा करू श्याम्या.
म्हणजे तू एक काम कर, ही तर गाडी आहे ना, दिसते ना तुला ही?
काय? हा.
हा, हिच्यापाशी उभा राहा आणि ठीक आहे आपण फोटो काढू आणि बघू आपण यात दिसतो का नाही.
हा हा.
My photo
अरे तो मग नंतर बघू, चल एक मिनिट, हे उभा राहा इथे.
हा.
काढित तुम्ही तुम्ही दिसा ना, फोटो काढ राहिले तुम्ही शामराव.
ठीक आहे, हाय का बघ कुठे आहे तुझ्या आल्या, दिसतोय का बघ याच्यात? ठीक आहे, तुला दिसतोय का यो?
ए ग बस श्याम्या, तुम्हाला येड्यात काढायला लागले.
नाही नाही
आधीच फोटो काढला असेल तुम्ही गाडीचा.
तुला तसं वाटतंय का?
हा.
मग तू काय कर माहितीये का, हे ठीक आहे, तू त्याच्यापाशी उभा राह हा, आणि तुझा फोटो काढू दोघांचा.
काय? हा.
आपण मला माहित तसं राहील तर तो तोंड उभा आहे, डावीतून येतं उजवीतून ये.
बरं तू एक काम कर, हे बघ, तू इथं उभा राह, इथे गाडीचा वायपर पाशी उभा राह
हा.
हा
आणि ज्याला त्याच्या शेजारी उभा राह तू, मी लगेच फोटो काढतो दुसरा.
हा.
हा
बर बर. हा.
असं हात तर
हा हा कर, पुढे सरक थोडा,
जाले एवढे इथून
तो येईन तो बरोबर, तू उभा राह. अयो अरे ठीक आहे बघ ना, अरे बघ ना, ठीक आहे दिसतोय, गाडी दिसती, माग मंदिर दिसतोय, पण तू दिसना, कुठे आहे तू?
काय? ए खरंच ना राव, पण हीच गाडी आहे का?
अरे जायला कुठे आहे तू?
ए यार माग आहे ना.
माग ठीक आहे, फक्त
अय खरंच दिसा ना मी तुम्हाला.
ऐकायला येतंय बा फक्त. ए जाल्या, काय खाल्लं होतं तू?
हा? आता
ए टोपी हल्ली मी.
हल्ली राव.
हो ना, काय खाल्लं जाल्या सांग ना मला, मी आम्ही मी काय भाऊ ना. होय ठीक आहे, मग गंमत होईल. हा
मग डेपुटी मला कामच नाही सांगायचं.
हा
औषध.
मजा होईल तुझी आहे की नाही? ए जाल्या सांग ना, कुठे आहे तू?
ए खरंच नाही दिसत?
ए जाल्या सांग ना.
नाही माझ्या आधी बरा.
ए जाल्या, जाल्या सांग ना जाल्या. अरे ए जाल्या बोल ना.
ए अरे बोल ना.
ए जाल्या
काय आज कोणीच गावात दिसेना, काय भानगड आहे, काय कळा ना मला.
अरे कोण आहे रे? अरे कोण आहे? अरे कोण आहे? गुदगुल्या काय होते मला? हे कोण आहे रे? असं कसं काय व्हायला लागलं आता हे? मला भास होतोय का मला या वयात गुदगुल्या व्हायला लागले? अरे कोण आहे?
आबा.
आबा
मी जाल्या.
कुठे आहे तू?
एकाही बसले मी तुमच्या पैशी.
मला काय दिसेना बुवा.
अयो मी खरं दिसत नाही आबा तुम्हाला.
अरे तुझा आवाज ऐकू येतोय, तिकडून बघतोय मी, पण मला दिसेना तू.
आयला बरं झालं आता मी ना गावाला दिसतच नाही आबा कुणालाच.
चाले तू काय स्पीकरवर बोलत नाही ना?
हा
कुठे स्पीकर बिकर तर नाही लावलं ना झाडाला?
अहो नाही, पिकर नाही लावला, माझ्या नारड्याला मी तोंड लावलंय.
नारड्याला तोंड लावलंय?
हा.
कुठे आहे तुझा नरडा?
अहो इकडं बघा ना तुमच्या मांडीपाशी. तुम्हाला झालं टच?
कुठे आहे?
हे काय?
मला काय दिसेना भाऊ मांडीपाशी.
बरं जाऊ द्या, मी आता दिसत नाही ना अजिबात तुम्हाला.
मला नाही दिसत.
नाही ना, मी ना आता बस सासरवाडीला जाणार आबा बर का. पण त्या सासऱ्याला ना असा ठ्यासणार ठ्यासणार त्याची मिरची सर की अशी खलबत्त्यात घेऊन खटाखट खटाखट भुगा करून टाकणारी. आणि मग तरी म्हणतील ना तुझी बायको घेऊन जा.
झाल्या कुठाने काही करू नको, तू तर दिसाना, पण तुझा आवाज येतोय.
आ
पण आता तुझ्या आवाजाच्या दिशेने मी बोलतोय बर का.
अयो
आता कुणाला त्रास देऊ नको बर का झाल्या.
त्रास नाही देणार मी, मग सासऱ्याला त्यांना त्रास देणार आहे. चला जाऊ का? डेपुटी, अ डेपुटी, इकून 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 आव इकून
झाले जाऊ झाले ट्रॅक्टर खाली लपला का? हे झाले.
इकडे इकडे पाठी माग.
अरे झाले दिसत नाही तुला, आवाज येतो तो फक्त मला.
माहित मी टोपी घातलेली दिसत नाही?
नाही रे, कुठे आहे तू पण?
हा
झाले हे झाले गुदगोले करू नको. अय झाले कुठे आहे तू? झाले ए झाल्या.
ओ
अरे हवेत उडत आला का काय? कुठे झाले? अय झाले. अरे येडे का काय? कुठे झाल्याचा आवाज कस काय ना? झाल्या आवाज येतोय, काय होतोय झाल्या?
म्हणजे मी ओरिजिनल दिसत नाही तुम्हाला?
नाही रे, तू दिस ना.
इथं बघा आबा उभं राहिलो सावधान मध्ये.
कुठं लाऊडस्पीकर घेऊन बोलतो काय?
नाही नाही, तुमच्या समोर.
जालो अय जालो
वर नाही, वर नाही, खाली.
खाली कुठं?
<laughs> मातीत नाही, समोर समोर.
मग कुठे? समोर तर काहीच नाही.
हा इकडे इकडे.
झाले इथं आले काय भोताटके चालले काय?
गुदगुली गुदगुली.
अय झाले. अरे भोताटके चालली का काय?
जाल्या
म्हणजे ओरिजिनल दिसत नाही हो डेपुटी मी तुम्हाला.
अरे जाल्या फक्त तो आवाज ऐकतो तू दिस ना.
अयो <laughs>
काय केलं जाल्या? कस काय गायब झाला?
ओरिजिनल दिसत नाही, माझा फोटो काढा ना मग.
अरे फोटो काढायला तू दिसायला तर पाहिजे ना. आलाय का कुठे? तू आयला कमाई कान वाजतेत काही मला. जाल्या अय
अयो मी दिसत नाही <laughs> डेपुटीला. झालं आजी त्यांना आवाज येत नाही. आयो
गालाला हात लावतो, गालाला हात लावतो तुला तुला तर तुला तर गालाला हात लावतो.
आ
काय अक्कल आहे का? हा
काय झालं, मी तुम्हाला दिसलो?
दिसलो का म्हणजे? एवढा मोठा उंटासारखा वाढलाय आणि दिसलो का विचारतो. अरे लांब जरी उभा राहिला आणि तू तरी दिसतो माणसाला. माणसाच्या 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 अंगाला हात लावतोय, तोंडाला हात लावतो काय? नाही इथून. जातो का तू? काय पागल माणूस आहे.
आयला ते सुगंधाला कस काय दिसलो गाड्या? डेपुटीला दिसाना, ते डिग्याला दिसाना, श्याम्याला दिसाना, त्या आबाला दिसाना. आयला जाल्या, म्हणजे तू फक्त बायांना दिसतोस, गाड्यांना दिसतच नाही. आताशी आलं बाया डोक्यात.
एकदम मस्त जेवला आज.
आबाचं काय एकटा जीव सदाशिव होय.
हा
खरं आहे ना.
निवांत आपलं झोप मस्त करायचं, थोडं स्वतःपुरतं खायचं प्यायचं, झाले मोकळे.
हा
संध्याकाळी भजन कीर्तन बिर्तन
हा
बस बस भजन करायचं, बाकी काय नाही. आपल्याला देवाला लई सुखी ठेवलेलं.
खरं आहे.
खायचं प्यायचं, दोन वेळेस व्यायाम करायचं, एक वेळेस जेवणार नाही पण व्यायाम करेल.
हे बरं का, आबाने व्यायामाला लय महत्व दिलं बरं का शरीराला, त्याच्यामुळे ते आजारी बिजारी पडत नाही
हा
व्यायामच आहे भाऊ श्यामा.
अजिबात.
काहीच नाही, आजारी बिजारी काहीच नाही पडत, कधीच नाही आपण.
आपल्याला जी तकलीफ होते ना, हे आपला हे आपण करीत नाही ते व्यायाम, त्याच्यामुळे घोळ होतो सगळा.
खरं आहे.
असं होतंय तिथे. बघ काय
मी तर म्हणतो त्यांचं 90 वर्ष आणि आपलं 60 वर्ष मुश्किल आहे.
आयला खरंय जाल्या, तू फक्त बायांना दिसतोस, यांना दिसतच नाही.
ए, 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 काय पाणी आहे? हा?
आयो
मुके घेतो काय आमचे नालायका, मुके घेतो येऊन. हा
आयो, म्हणजे मी तुम्हाला दिसतो बाई?
हा.
अरे मी त्या सुगंधाकडे गेलो ना, म्हणूनच माझी जादू गेली.
अरे देवा,
हा ना, मी काल तुम्हाला मग दिसलो का मी?
अजिबात नाही.
नाही ना, मगाशी का मला मगाशी मी म्हणलो काहीतरी जालेचं भूतच आहे, मला मी नाही दिसला मगाशी.
नाही ना.
अहो, नुसता आवाज येत होता.
हा ना, जाले काहीतरी संचारलं होतं राव तो मध्ये.
पाहायला हा ना, तिचा हात लागला लय पापी रावती, माझी सगळी जादू उडून गेली.
हा ना,
कशाला गेला मग तिथं?
मला
हा एवढा चांगला गायब झालता राव, मजा करायची गायब झालेला माझं जाऊ किती बारी.
हा मग?
हा
अहो डेपुटी, मी मजाच करणार होतो, तुम्हाला माहितीये का? मी माया ना सासरवाडीला जाणार होतो आणि ना सासऱ्याला असा मोळीवणी नुसता तडातड तडातड वाजणार होतो.
हा का, हा
हा
आमच्या डोक्यात तेच होत, तो तिकडे जावा सासऱ्याला आणावा कुत्र्यावरी तू मार खावा. होय ना, तू कसा लोकात दुसऱ्याला मार चारितो. आम्ही बरोबर शाळा गेलती, तुझ्यावर गेम केलती, पण तू आहे ना आराम कर तिकडे जाऊन तो मा मुका घेतला म्हणून उघडीच आला.
हा,
तुला अजून आम्हाला आहे ना तिकडेच पाठवायचं होतं.
सासरवडलाच पाठवायचं होतं मेवण्याचा सासऱ्याचा मार खायला.
हा अरे तुला आहे ना लय मेवण्याचं कौतुक सांगतो, तो मेवना दुसऱ्यावर घाली तू ना, तुला मेवण्याच्या हाताने चांगला मार बसायचा होता.
तू सकाळपासून दिसत होता आम्हाला.
आम्हाला सकाळपासून दिसत होता तू दिसायला काय झालंय, तू गायब होतो हे कुठं. हा आम्ही आम्ही उलट वाट बघत होतो, तू गायब होतो गायब हो, गाव सुखी होईल.
आयला लय काँग्रेसवानी मानाचे आहेत राव तुम्ही.
होय मी असं तरी सासरवडेल जाईन निदान तिथं
हम्म.
आम्ही बरोबर डेप्युटीला फोन करून सांगितलं, आबाला फोन करून सांगितलं, म्हणलं आबा असं असं आहे.
काहीतरी हे करीन.
आबा म्हणजे ओके.
ओके,
जायला तू खरंच सासरवडेल जायला पाहिजे राव.
तू चूक केली यांचा मुक्का घेऊन. काय तुझी ना नियत खराब झाली ना, त्याच्यामुळे तुझं वाटोळ झालं.
बरं झालं भो मी सासरवाडीला गेलो नाही तर सासऱ्याला तोड तोड तोडता मायाला तोड असत, त्यांनी पोत्यात घालून आणलं असत.
नाही हो, ह्यो ऐका ना, ह्यो आहे ना, याला वाटलं असतं मी दिसत नाही, ह्यो घरात घुसला असता, जसा घुसला असता का तसाच बाहेर फेकला असता.
हा तसाच आणला असता.